एक निर्णय, एक हत्तीन आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा एक शब्द कोल्हापूरकरांच्या काळजाला भिडणारा. माधुरीला परत आणण्यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या कक्षात एक हाय व्होल्टेज बैठक पार पडली. या बैठकीला कोण कोण उपस्थित होतं, नेमकी काय चर्चा झाली आणि कोणता निर्णय झाला, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. महादेवी उर्फ माधुरी ही केवळ हत्तीनी नाही तर कोल्हापूरकरांच्या श्रद्धेची शान होती. मंदिरातील उत्सव, धार्मिक मिरवणुका आणि प्रत्येक सणांचा जिवंत भाग. पण काही दिवसांपूर्वी कायद्याच्या नावाखाली तिला कोल्हापुरातून दूर केलं गेलं. Vantara या प्रकल्पात तिला पाठवण्यात आलं. कोल्हापूरकरांच्या भावनावरती घाला बसला. तिच्या आठवणींचं ओझं घेऊन कोल्हापूरकर रस्त्यावरती उतरले. महादेवीला परत आणा हे मागणं आता आंदोलनाच्या रूपांतरित झालं. महादेवी हत्तीनीच्या स्थलांतराला अंबानी आणि रिलायन्स फाउंडेशनच जबाबदार धरत नांदणी गावासह मठाशी संबंधित 743 गावांमध्ये ठराव झाला. जिओ सिमवरती बहिष्काराची लाट, सोशल मीडियावरती जिओ हटाव, जिओ बॅन, बहिष्कार जिओ अशा हॅशटॅग आणि पोस्टचा मोठा पूर आला होता. माधुरी उर्फ महादेवी हत्तीनीला पुन्हा मठात आणण्यासाठी कोल्हापूरकर पुढे सरसावले. रविवारी नांदणी ते कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय अशी मूकपदयात्रा देखील काढण्यात आली. ती देखील लक्षवेधी ठरली. अखेर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या प्रकरणाची दखल घेतली. कोल्हापूरच्या आमदारांसह सर्व पक्षीय प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये मोठा निर्णय झाला. आता ही लढाई थेट सर्वोच्च न्यायालयात गेली आहे. महादेवी हत्तीन पुन्हा कोल्हापूरमध्ये आणण्यासाठी महाराष्ट्र सरकारने मोठा निर्णय घेतला. या प्रकरणात सरकार सर्वोच्च न्यायालयात पक्षकार होणार आहे. राज्य सरकारच्या वतीने सर्वोच्च न्यायालयामध्ये पुनरावलोकन याचिका दाखल करणार असल्याचे देखील मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितले. हा निर्णय नुकत्याच झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत घेण्यात आला आहे. ही बैठक मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या समिती कक्षात पार पडली. बैठकीला कोल्हापूर जिल्ह्यातील आमदार, स्थानिक प्रतिनिधी तसेच सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील काही आमदार देखील उपस्थित होते. पेटा या तथाकथित प्राणीमित्र संघटनेने बनाव रचत सर्वच हत्ती वनताराकडे जावे यासाठी प्रयत्न केले. माधुरी हत्तीन शारीरिकदृष्ट्या फिट असल्याचं देखील 8 मेडिकल रिपोर्ट आहेत. मग 48 तासांच्या प्रवासानंतर ती अनफिट कशी ठरली? वनतारात पोहोचल्यानंतरच तिला सांधेवात, पायाला जखम कशी झाली याचं उत्तर महाराष्ट्र शासनाने वनतारांकडून घ्यावं अशी खळबळजनक मागणी शेतकरी नेते राजू शेट्टींनी केली आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, आपल्या कोल्हापूरकरांची लाडकी माधुरी पुन्हा येणार का? कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया मला नक्की कळवा. तसंच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार मंत्रालय आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.